ہاں چلے

परवन्या अभी चिंतन करते असताना माननीय कार्य समरा आमदार तसेच शिवाजी महाराज की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय सर्वान विक्रे सर्वान विक्रे की कार्यक्रम सुद्धा आपण लावायचे आहेत सर्वान विक्रे आहे की आपण असतो होता आहे ज्याद्वारे जागा भेट आणि तो चेक करतायत राजधानी साताना नगरीचे नगर अध्यक्ष माननीय विजय करेंगे साहेब আছ��টালে, কাকাকাশছি . ষ্য়গাকে চিটা়দের আংলে টারকে uকে কামর হাতাসা exploder प्रत्येक वेळेला त्यांची जी तळमळ होती ती मी फार जवळून पाहिलेली आहे त्याबद्दल मी सुशिक आवेदन त्यांच्यातर्फे आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो तसेच मी माझ्या कुटुंबाचा

जिल्हा परिषदेचे माझे सदस्य माझे पाहिल्यानंतर सुद्धा ओळखत नाही चंदन शिंदे दिसतय काय करत नाही ओरिजिनल त्याची ओळख कशी होती मी आण तेच काय करत नाही चंदन शिंदे असतील असं आमचा सर्वच भागातून आलेले आमचे सगळे युवा नेते राहुलराव आहेत आपले सरकार आहेत सर्वच सुशील जाधव प्रेम करणारे आमचे सर्व सरकारी मित्र युवा आणि त्याच्यामध्ये पोरापेक्षा मी कसा स्मार्ट दिसलो पाहिजे <laughs> आमचा दाखवणारा आमच्या सुशील जाधव

एक उदाहरण दिलंच एका कोट्यामध्ये कधीही बैल आणि खोड एकत्र बांधला जात नाही कारण काय विचार सकाळी उठला की बैलाच्या तिथे शंभर टक्के खड्डा पडलेला असतो त्या खोंडाचा लाड बघून बैल फक्त उकीर काढत तशी आपली अवस्था असते कोरे मोठ जायचं लागले की बघ मी पण घड्याला घेतलं स्टाईल मारतोय सगळं करतोय पण कोरड स्मार्ट आणि खरंच स्मार्ट आहे आमचा आणि शंभर टक्के युवा नेता होणारे शंभर टक्के सामान्य घरातून येणारी नेतृत्व मोठी झाली पाहिजे समाजाला ताकद देणारी नेतृत्व पुढे आली पाहिजे अमोल दादा तेवढ्यासाठी आणि एक चांगलं घर कारण मी आईंना ओळखतो मी जायचो कुटुंबाला चांगलं प्रामाणिकपणानं जनतेची सेवा करणार हे कुटुंब मला नाही वाटत कुठला मोह आहे काय स्वतःच दुसऱ्याला काढून देण्याची शक्ती कोणाच काढलेलं मी आजपर्यंत नाही स्वतः करून जनतेला द्यायचं म्हणजे फार कमी कुटुंब असतात त्यांचं हे कुटुंब आहे वारसा हा वेदन पण यांच्या दुसऱ्या वर्षाला इतक्या लवकर नाही डिग्री पूर्ण करायची आणि मग थोडा सगळं करू ताकदीनं आज तुझा सगळा मित्र आणि सगळ्यांना धन्यवाद देतो मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि संपूर्ण कोरेगाव मतदार संघाच्या वतीनं आमच्या इकड मित्राला वाढदिवसाच्या कुटुंब